सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगीश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 9मध्ये आज आपण 8वा समास शिकणार आहोत. या 8व्या समासाचं नाव आहे देहांत निरूपण. देहांत म्हणजे मृत्यू. त्याबद्दल स्वामीजींनी या समासातून आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मागच्या 7व्या समासामध्ये स्वामीजींना शंका विचारण्यात आली होती की ज्ञानी पुरुषाला पुन्हा जन्म येत नाही, कारण तो मुक्तच असतो, पण अज्ञानी माणसांना पुन्हा पुन्हा जन्म घ्यावे लागतात. केवळ देहाच्या आणि जाणीवेच्या दृष्टीने पाहिले तर मेल्यानंतर माणसाचे पाठीमागे काहीच शिल्लक उरत नाही. मृत्यूनंतर माणसाचे पाठीमागे काहीच शिल्लक उरत नाही. मग अज्ञानी माणसाचे असे काय असते की जे मेल्यानंतर शिल्लक उरते आणि त्याला पुन्हा जन्माला घालते? या शंकेचे निरसन स्वामीजी या समासातून करीत आहेत. ते म्हणतात की ज्ञानी पुरुषांचा असा प्रत्यक्ष अनुभव आहे की माणसाला जसा दृश्य स्थूलदेह असतो तसाच त्याला एक अदृश्य आणि सूक्ष्म देहसुद्धा असतो. स्थूलदेह म्हणजे आपल्याला आता दिसतो आता तो, आणि त्याला आतमध्ये एक अदृश्य देह असतो, सूक्ष्म देहसुद्धा असतो. हा सूक्ष्म देह स्थूल देहाच्या आधाराने राहतो आणि तो त्याला व्यापून असतो. जोपर्यंत सूक्ष्म देह स्थूल देहाला चिकटून असतो तोपर्यंत मनुष्य जिवंत राहतो. सूक्ष्म देह स्थूल देहाच्या बाहेर पडून त्याच्याशी कायमचा संबंध तोडतो तेव्हा मनुष्य मृत्यू पावतो. कातडी, स्नायू, रक्त, हाडे, ग्रंथी आणि मज्जातंतू वगैरे मज्जातंतू किंवा नसा हे स्थूल देहाचे घटक आहेत.
तर प्राण, मन, बुद्धी, अहंकार आणि वासना हे सूक्ष्म देहाचे घटक आहेत. या सर्व घटकांमध्ये वासना मुख्य घटक आहे. सूक्ष्म देहाला वासनात्मक देह असे अत्यंत योग्य आणि सार्थ असे दुसरे नाव आहे. आपल्या आतमध्ये जो सूक्ष्म देह आहे त्याला वासनात्मक देह असे अतिशय योग्य नाव आहे. वासना वायुरूप असल्याने आपल्या ती दिसत नाही, पण ती वासनाच जीवाला नवे नवे जन्म घ्यायला लावते. बृहदारण्यक उपनिषदामध्ये एक मंत्र आला आहे. त्याचा अर्थ असा आहे की मरणासन्न माणसाच्या हृदयाचे बाहेर जाण्याचे द्वार प्रकाशित होते. जो मरणासन्न आहे अशा माणसाच्या हृदयाचे बाहेर जाण्याचे द्वार प्रकाशित होते. त्या प्रकाशात जीव डोळ्यातून किंवा डोक्यातून किंवा शरीराच्या इतर द्वारातून बाहेर निघतो. शरीराच्या इतर द्वारातून बाहेर निघतो. जीव किंवा सूक्ष्मदेह शरीर सोडून जाऊ लागला की प्राण त्याच्या मागोमाग जातो. प्राणाच्या मागोमाग सर्व इंद्रिये सोडून जातात. त्यावेळी सूक्ष्मदेह म्हणजे जीव विज्ञानमय बनतो. त्याचे सर्व संस्कार एके ठिकाणी गोळा होतात. हे सगळे संस्कार घेऊन तो शरीर सोडतो. आपले ज्ञान, कर्म, पूर्वप्रज्ञा सर्व काही सोबत घेऊन तो निघून जातो. वासना जशी सात्विक, राजसी, तामसी त्याप्रमाणे त्याला पुढील जन्म प्राप्त होतो. अभ्यासाने सत्वगुणाचा उत्कर्ष होऊन जीव वैराग्य संपन्न झाला की वासना लय पावते आणि नंतर त्याला आत्मज्ञान प्राप्त होते. वासनेचा क्षय झाला, वासनेचा नाश झाला की पुन्हा जन्म येत नाही. पण आत्मज्ञान न होता जर मनुष्य मेला तर त्याची वासना शिल्लक राहते, म्हणजे त्याला पुन्हा पुन्हा जन्म घेण्याशिवाय गत्यंतरच नसते. मृत्यूसमयी आपली पाचही प्राण आपापली स्थाने जागा सोडतात. त्यापैकी वासनासुद्धा त्याच्या मागोमाग जाते, कारण वासना प्राणरूप आहे. मृत्यूच्या वेळी वासना कालवलेला प्राण, मृत्यूच्या वेळी वासना कालवलेला प्राण देह सोडून जातो. वासना प्राणरूप आहे, प्राण वायुरूप आहे. वायूबरोबर वासना देह सोडून जाते, पण ती वायुरूपाने शिल्लक राहते आणि मरताना जसा हेतू असेल त्याप्रमाणे ती पुन्हा पुन्हा जन्म घेऊन येते. काही वेळा माणूस संपूर्ण होतो तेव्हा त्याचा देह प्रेत बनतो, पण पुन्हा त्याचा जीव देहात परत येतो. प्रेत म्हणून त्याला ढकलून दिले तर त्याच्या हातापायांना आणि इतर अवयवांना मार लागतो. एखाद्याला सर्पाच्या नजरेचे विष बाधते, चावण्यापूर्वीच त्याच्या नजरेचं विष असतं ते एखाद्या व्यक्तीला बाधतं आणि त्यामुळे तो मरतो. पण 3 दिवसानंतर मोठा मांत्रिक त्याचे विष उतरवून त्याला उठवतो, म्हणजे जिवंत करतो. मरताना देहामधून बाहेर पडलेली वासना पुन्हा परत देहामध्ये येते आणि म्हणूनच तो जिवंत होऊन उठतो. काही माणसे प्राण निघून गेल्याने प्रेत होऊन पडतात, त्यांना काही लोक जिवंत करतात, म्हणजे यमलोकातून त्यांना परत घेऊन येतात. आपण ऐकतो की पूर्वी काही लोकांना शाप दिले गेले, त्यामुळे त्यांना नवीन देह घ्यावे लागले. शापाला अनुसरून त्यांना त्या त्या योनीमध्ये जावं लागलं, नवीन देह धारण करावा लागला. पण नंतर उशापाच्या योगाने योग्य काळी ते पुन्हा पहिल्या देहात परत आले. काही लोकांनी पुष्कळ जन्म घेतले, काही लोकांनी परकाया प्रवेश केला, म्हणजे दुसऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश केला. ही देखील एक विद्या आहे. काही लोकांनी परकाया प्रवेश केला. अशा रीतीने कितीतरी लोक जन्माला आले आणि मरण पावले. समर्थ सांगतात, मूळ वायू जो आहे तो स्तब्ध असतो, शांत असतो. फुंकले की त्याला गती मिळते, वायूला फुंकले की त्याला गती मिळते आणि तो हालचाल करू लागतो. वायू हालचाल करू लागला की प्राण निर्माण होतो. हा प्राण वासनारूप असतो आणि वासना जन्म घ्यायला लावते. मूळ वासना जी आहे ती अतिशय सूक्ष्म असते. पाहायला गेले तर ती दिसत नाही, आढळत नाही, परंतु ती असते, यात तिळमात्र शंका नाही.
आपल्या मनामध्ये ज्या अनेक प्रकारच्या वृत्ती निर्माण होतात त्यांचे मूळ आपल्या मनामध्ये वासनेतूनच आलेले असते आणि त्या वासनेतूनच वृत्तीसुद्धा निर्माण होतात. वृत्तीमधून वासना पोसली जाते, वृत्तीमधून वासना पोसली जाते आणि वासनेतूनच वृत्ती निर्माण होतात. प्राण, वासना, मन आणि वृत्ती एकाच सूक्ष्मदेहाचे जणू काही अवयवच आहेत. सूक्ष्मदेहाचे म्हणजे जीवाचे अवयव आहेत. वासना प्राणरूप आहे तर मन प्राणमय आहे. वासना जाणीव प्रधान आहे तर वृत्ती जाणीवरूप आहे. वृत्ती सुधारली, मनुष्याची वृत्ती सुधारली तर वासना क्षीण होते आणि वासना क्षीण झाली तर मन शुद्ध होते. मन शुद्ध झाले की आपली जाणीवसुद्धा शुद्ध होते आणि जाणीव निर्मळ झाली की मग ती मूळ मायेमध्ये विलीन होते. देहबुद्धीमध्ये वावरणारी जाणीव हेतुसहित असते. अमुक हवे आणि अमुक नको असे वाटणे, आपल्याला असं वाटतं बऱ्याच वेळेला, एखादी गोष्ट आपल्याला पाहिजे, एखादी गोष्ट नको असंही आपल्याला वाटतं. हे जाणीवेचे स्वरूप आहे. हे स्वरूप म्हणजे वासना. आपल्याला असं वाटणं याचंच नाव वासना आहे. समर्थ सांगतात, पिंडामध्ये असणाऱ्या जाणीवेचा संबंध अगदी मूळ मायेपर्यंत पोचतो. या मूळ मायेमध्ये 5 भूते आणि 3 गुण सत्व रजतम यांच्यामध्ये जाणीवेचा तंतू मिसळलेला. मूळ मायेमध्ये मी ब्रह्म आहे असे जाणीवेचे अत्यंत शुद्ध, निर्मळ, अनंत, अपार आणि निश्चल स्वरूप आहे. ब्रह्माचं स्वरूप सांगितलं या ठिकाणी. त्या ज्ञानमय स्वरूपाला पुरुष, ईश्वर किंवा शिव असे म्हणतात. परंतु त्याचबरोबर मूळ मायेमध्ये गुणमायेचे देखील अधिष्ठान आहे. हे वायुरूप किंवा शक्तिरूप आहे. त्याला प्रकृती, माया किंवा शक्ती असे म्हटले आहे. वायू आणि जाणीव, प्रकृती आणि पुरुष, शक्ती आणि शिव मिळून मूळ माया असते. ब्रह्मांडामध्ये असणारी जाणीव कारणरूप आहे. पिंडामध्ये ती कार्यरूपाने वावरते. वासना आपल्या शरीरात आल्यानंतर कार्यरूपाने वावरायला लागते. तिचे स्वरूप आकलण्यास वेळ लागतो, ते एकदम आकलन होत नाही.
ईश्वराने विश्व निर्माण करण्याचा जो संकल्प केला तो जीवरूप असल्याने, ईश्वराने जो संकल्प केला विश्व निर्माण करण्याचा तो जीवरूप असल्याने साऱ्या दृश्य घटनांचे मूळ कारण आहे. त्या संकल्पामध्ये जे जे गुप्त आणि सूक्ष्म आहे ते ते सगळे दृश्यरूप घेऊन जगात प्रकट होते. संकल्पामध्ये असलेल्या गुप्त गोष्टी, सुप्त गोष्टी दृश्यरूपाने जगामध्ये प्रकट होतात. म्हणून दृश्य घटना या कार्यरूप आहेत. दृश्य घटनेमुळे कार्य घडतं. त्या कार्यरूप जाणीवेचे आकलन होण्याआधी आपली बुद्धी अत्यंत सूक्ष्म असावी लागते. परंतु वासना आहे आणि ती वायूसारखी सूक्ष्म आहे. सगळे देवसुद्धा वायुरूपच आहेत. पंचभूतात्मक सृष्टीचा ते भाग आहेत. देवांना म्हटलेलं आहे वायुरूप आहे आणि पंचभूतात्मक जी सृष्टी आहे त्यामध्ये त्यांचा सुद्धा समावेश होतो. वायूमध्ये कितीतरी प्रकार होतात, असे असूनही तो दिसत नाही. त्याचप्रमाणे जाणीवरूपी वासना अतिशय सूक्ष्म असल्याने तिच्यात नाना प्रकारचे बदल होतात, तरी पण ती दिसत नाही. वासना दिसत नाही. बदल होतात पण ती वासना दिसत नाही. 3 गुण आणि 5 भूते अशी 8 तत्वे वायूमध्ये मिसळलेली आहेत. त्यांची आपल्याला कल्पना येत नाही, म्हणून तसे नाही. आपल्याला त्याची कल्पना येत नाही म्हणून तसे नाही असे म्हणू नये. वारा सहज व्हायला तरी सुगंध आणि दुर्गंध कळून येतो. गरम पदार्थ थंड होतात आणि उष्णतेने गरमीमुळे तापलेले प्राणी वायूमुळे शांत होतात, म्हणजे थंड होतात, असा आपला प्रत्यक्ष अनुभव आहे. वायूमुळे ढग हालचाल करतात आणि पाण्याचा वर्षाव करतात. वायूने नक्षत्र फिरतात. विश्वामध्ये सगळीकडे वायूमुळे गती मिळते. अशा प्रकारे या संपूर्ण चराचर विश्वात वायूच सगळे काम करतो. भूते आणि दैवते किंवा हलक्या प्रकारच्या देवता वायुरूप असतात. शेंदरी हेंदरी दैवते असं म्हटलेलं आहे एका ठिकाणी या हलक्या देवतांना. हे सर्व वायुरूप असतात. त्या एकाएकीच या हलक्या देवता ज्या आहेत, भूते दैवते, त्या एकाएकीच अंगात संचारतात.
मंत्रातंत्राचे काही प्रकार केल्याने प्रेतेसुद्धा जिवंत होतात. अंगात संचारणारे वारे देह वाचून शरीराशिवाय बोलू शकत नाही. आपण बघतो बऱ्याच वेळेला काही देवता मनुष्याच्या अंगामध्ये, शरीरामध्ये प्रवेश करतात, पण शरीर आहे म्हणून ते प्रवेश करतात. शरीर नसेल तर त्या प्रवेश करू शकत नाही, म्हणून त्यांना हलक्या देवता म्हटलेला आहे. कोणत्या तरी शरीरात संचार करत ते प्रगट होतात. अशा रीतीने वासना घेऊन कित्येक जीव जन्माला येतात. समर्थ सांगतात वायूचे असे प्रकार आहेत, विविध प्रकार आहेत. सांगण्याचे तात्पर्य असे आहे की वायूचा विस्तार करणे फार कठीण आहे. सगळे चराचर विश्वामधील सर्व व्यवहार हे वायूमुळेच चालतात. वायूचे जे स्थिर रूप आहे ते विश्व धारण करते आणि टिकवते. वायूचे स्थिर रूप आणि चंचल रूप, गतिमान रूप आहे. त्यापैकी जे स्थिर रूप आहे, स्थिर रूप आहे ते विश्व धारण करते आणि टिकवून ठेवते. वायूचे जे गतिमान रूप आहे, चंचल रूप आहे, ते हे विश्व निर्माण करते. विश्वाच्या आरंभापासून ते अखेरपर्यंत सगळे सगळे काही वायूच घडवून आणतो. म्हणजे विश्वाचे आरंभ आणि विश्वाचा अंत देखील वायूमुळेच होतो असे आपल्याला समर्थ सांगतात. येथे वायूशिवाय आणखी कोणाचे कर्तृत्व आहे ते शहाण्या माणसाने मला दाखवून द्यावे, असा समर्थ माऊलींचा दावा आहे. श्री समर्थ वायू हा शब्द वारा या अर्थाने नाही, शक्ती या अर्थाने वापरतात. हे आपण सर्वांनी नीट ध्यानात ठेवले पाहिजे. विश्वाच्या व्यवहारात जिकडे तिकडे सर्वत्र आपल्याला शक्तीचा खेळ चाललेला आहे हे दिसून येते. शक्ती अनंत आहे, पण तिची दोन रूपे आहेत. शक्ती अनंत आहे, शक्तीला अंत नाही. अशा शक्तीची दोन रूपे आहेत. एक स्थिर रूप आहे तर दुसरे गतिमान रूप आहे. पहिल्या स्थिर रूपाने ती शक्ती विश्वाला अनंत काळ टिकवून ठेवते, तर आपल्या दुसऱ्या रूपाने ती विश्वाला निर्माण करून त्यामध्ये अनंत घडामोडी घडवून आणते. परंतु शक्ती आंधळी नाही, ती जाणीव संपन्न आहे. ही जाणीव अत्यंत शांत, स्थिर, ज्ञानमय, अनंत आणि आनंदरूप असते. ज्याप्रमाणे जमिनीतून पाणी कधी उफाळून वर येते तर कधी ते आटून जाते. आटल्यानंतर काही दिवसांनी तो पाण्याचा प्रवाह जमिनीवर पुन्हा जोराने वाहू लागतो.
अगदी त्याचप्रमाणे जाणीव कोठे गुप्त असते तर कोठे प्रगटपणे दिसते, तर कोठे प्रगट असलेली गुप्त होते. वायूमध्ये असणाऱ्या जाणीवेचा प्रकारही असाच आहे. कोठे ती प्रगटपणे दिसते तर ती कोठे गुप्त होते, कोठे तिच्यामध्ये बदल घडलेला दिसतो तर कोठे वायू नुसताच कार्य करतो. वारे अंगावरून गेल्याने हातपाय सुकतात. वारा जोराने वाहिल्यामुळे कित्येक वेळा चांगली भरात आलेली पिके करपून जातात. अनेक प्रकारच्या वाऱ्यांनी अनेक प्रकारचे रोगसुद्धा निर्माण होतात. पृथ्वीवरच्या लोकांना त्या रोगांपासून पीडा होते, त्रास होतो. वायूमुळे आकाशामध्ये वीज कडाडते. वायूमुळेच गायनातील राग गाता येतात. श्रोत्यांना वायूमुळे राग निश्चितपणे कळतो. दीपरागाने दिवे लागणे, मेघमल्हार रागाने पाऊस पडणे हे रागाचे चमत्कार वायूमुळेच घडतात. एक काळ असा होता की त्या काळामध्ये या रागांचं सामर्थ्य होतं. पाऊस पडला नाही तर हा मेघमल्हार राग गायल्यानंतर पाऊस पडायचा. समर्थ सांगतात, रागाचे चमत्कार घडतात ते वायूमुळे. वायू फुंकल्याने माणसांना भुरळसुद्धा पडते. अंगावरील गळवे वायू फुंकल्याने कोरडी पडतात. वायूमुळे अनेक प्रकारचे मंत्र परिणामकारक ठरतात. मंत्राने देवता प्रगट होतात. मंत्रांना भूते समोर आणता येतात. मंत्राचं सामर्थ्य काय बघा, मंत्रांना भूते समोर आणता येतात. एक वस्तू बदलून तिची दुसरी वस्तू करणे, निरनिळ्या रूपे घेऊन लोकांना आश्चर्यचकित करणे, अशा जादूच्या करामती मंत्राच्या सामर्थ्याने करता येतात. देवादिकांना देखील न कळणारा राक्षसाची मायामय रचना, देवादिकांना सुद्धा न कळणारी राक्षसाची मायामय रचना मंत्र सामर्थ्याने करता येते. एखाद्या व्यक्तीला एका जागी खिळवून ठेवणे किंवा त्याला भुरळ पाडणे, एखाद्या माणसाला संपूर्णपणे वश करून घेणे, अशा प्रकारची विविध सामर्थ्ये मंत्राच्या ठिकाणी असतात. चांगल्या धड माणसाला वेडे करावे आणि वेड्या माणसाला धड आणि नीट करावे असे वायूचे अनेक विकार आहेत.
ते सांगावे तेवढे कमीच पडतील. मंत्राच्या सामर्थ्याने देवांच्या लढाया चालतात. ऋषींचा दरारा मंत्र सामर्थ्यावरच अवलंबून असतो. मंत्र सामर्थ्याचा कोणालाही आजपर्यंत संपूर्णपणे सांगता आला नाही. त्याचा महिमा किती आहे. मंत्रांनी आपला स्वतःला ताब्यात ठेवता येत. मंत्रामुळे काय होतं, स्वतःला देखील ताब्यात ठेवता येतं, पक्ष्यांना ताब्यात ठेवता येतं, उंदीर आणि जनावरे बांधून ठेवता येतात मंत्राच्या साहाय्याने. मोठे सर्प एका जागी खिळून ठेवता येतात. मंत्राने धनलाभसुद्धा करून घेता येतो. समर्थ माऊली म्हणतात, आता हा विषय पुरे झाला. बद्धाला जन्म कसा येतो, त्याला पुन्हा पुन्हा जन्म का घ्यावा लागतो, हा जो तुमचा प्रश्न होता, श्रोत्यांना विचारतात, हा जो तुमचा प्रश्न होता त्या प्रश्नाचे आता आपल्याला सर्वांना उत्तर मिळाले असेल. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 9व्या दशकातील देहांत निरूपण नावाचा 8वा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.